श्यामची आई रात्र नववी मोरी गाय बारको आला की नाही आज त्याला मी दुपारी रागे भरलो होतो एका गायीला तो मारीत होता गाय दुसऱ्याची असली तरी ती देवता आहे जारे बारकोला त्याच्या घरून आणा श्याम म्हणाला तो बाहेर बसला आहे ऐकत आत यावेळेस लाजतो आहे शिवा म्हणाला श्याम उठला व बाहेर आला त्याने बारकूचा हात धरला बारकू ओशाळला होता तो हातातून निसटून जाण्यासाठी धडपडत होता श्याम त्याला म्हणाला बारकू तू मला आवडतोस म्हणून तुला रागे भरलो माझा इतका का तुला राग आला राग आला मी तुझ्या भावासारखाच आहे चल आज मी आमच्या मोऱ्या गायीची गोष्ट सांगणार आहे श्यामच्या प्रेमर शब्दाने बारकू प्रार्थनागृहात आला श्यामच्या गोष्टीची सारीजणं वाट पाहत होते श्यामने सुरुवात केली आमच्या घरी एक मोरी गाय होती ती अजून माझ्या डोळ्यासमोर आहे अशी गाय आपल्या साऱ्या गावात नाही असे लोक म्हणत असत खरोखर खरोखर दृष्ट पडण्यासारखी ती होती कशी उंच थोराड होती गंभीर व शांत दिसे आमच्या वडिलांचा पाच शेरांचा लोटा होता तो भरून ती दूध दे तिची कास भरदार असे तिची नीट काळजी घेण्यात येत असे माझ्या आई सकाळी उठली म्हणजे गोट्यात जावायची मोऱ्या गाईला आपल्या हाताने चारा घालावायची मग तिच्या कपाळाला कुंकू लावी व तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी गाय म्हणजे देवता गायीला ही थोरवी बायकांनी दिली होती परंतु आज खरी गोपूजा राहिली नाही तोंड देखील गोपूजा आहे देखऱ्या देवा दंडवत असा प्रकार आहे दुसऱ्या पूर्वी दुसऱ्याची गाय आपल्या अंगणात आली तर तिला काठी मारून हाकली नसत तिला भाकरी वगैरे देत मुठभर चारा देत आज दुसऱ्याची गाय दुरून दूर राहिली स्वतःच्या गाय स्वतःच्या घरच्या गाईलाही गाई पोटभर वैरण वेळेवर पाणी मिळत नाही रानात गावात जे मिळेल ते तिने खावे कोटे घाणेडे पाणी प्यावे आज त्या गाईला आपण भीक मागवायला लावले ला आहे म्हणून आपणावर भीक मागवायची पाळी आली आहे जशी सेवा तसे फळ गायची सेवा जितकी करू तितके सुख व सौ सौभाग्य येईल माझी आई मधून मधून गोठ्यात जावायचे तांदूळ धुतलेले पाणी घंगाळात भरून तिला पाजवायचे त्याला धुवन म्हणतात ते थंड व पौष्टिक असते दुपारी जेवायच्या वेळेस एक देवळात एक देवळातील गुरुवाचा नैवेद्य व एक गायीसाठी असे दोन नैवेद्य मांडण्यात येत असत देवळातील नैवेद्य गुरु येऊन घेऊन जाईल व गाईला गायीचा गायीला नेऊन देण्यात येत असे त्याला गोग्रास म्हणतात आई आपल्या हाताने हा घोगरास गाईला नेऊन देत असे या मोऱ्या गाईचे आईवर फार प्रेम होते प्रेम करावे व करून घ्यावे प्रेम दिल्याने दुनावते आईला ती चाटावयाची तिच्या मानेखाल मानेखालची पोळी आई माने खाल, माने खाल ची खाजवी तसतशी मोरी गाय आपली मान वर करी आईचा शब्द ऐकताच आई मोरी गाय हंबरत असे मोरी गायचे दूध आईच काढीत असे मोरी गाय दुसऱ्या कोणाला हा दुसऱ्या कोणाला काढू देत नसे ज्याने द्यावे त्याने घ्यावे असा जणू तिचा निश्चय होता दुसरे कोणी जर तिच्या कासाखाली बसले तर ती त्यास हुंगून पाहि गंधेनं गावं पच्छंती गाई वासाने ओळखतात तिच्या कासेला हात लागताच हा हात कोणाचा हे तिला कळत असे आईशिवाय दुसरा कोणी बसतात ती लात मारे पाप्या माझ्या कासेला तू हात लावू नकोस माझ्या कासेला हात लावण्यासाठी माझा प्रेमळ वस्स घेऊन ये असे जणू ती सांगत असे ती मोरीगाय भाग्यवान होती असे आम्ही समजत असू जणू आमच्या घराची ती शोभाच होती आमच्या घरची देवता होती आमच्या घरातील प्रेम व पावित्र्य स्नेह हो, व सौंदर्य हो। यांची जणू ती मूर्ती होती परंतु पायलाग म्हणून भयंकर रोग आला या रोगाने कोकणात फार ढोरे मरतात पत पटापट पाय आपटून गुरे मरतात पायाला शते पडतात व त्यात किडे होतात एक दोन दिवसात ढोर मरते मोरीगाईला पायलाग झाला पुष्कळ उपचार केले परंतु गाय बरी झाली नाही एक काडीसही ती शिवेना मान टाकून पडली होती आम्ही घरात जपही केले परंतु आमची पुण्याही संपली होती मोरी गाय आम्हा सोडून गेली मोरी गाय गेली त्या दिवशी आई जेवली नाही आम्ही सहारे जेवलो आईला किती वाईट वाटले असेल ते मी कसे सांगू जो प्रेम करतो त्यालाच प्रेमवस्तू गेल्याचे दुःख कळते इतरांस काय सम समज मोरी गाय जेथे गेली त्या जागेवर आई पुढे काही दिवस हळदी कुंकू व वा फुले वाहत असे कधीकधी आई बोलताना म्हणे मोरी गाय गेली व तुमच्या घराण्याचे भाग्यही गेले त्या दिवसापासून घरात भांडणटन सुरू झाले भरल्या गोकुळासारखे तुमचे घर पूर्वी गावात दिसे परंतु मोरी गाय गेल्यापासून अवकळा आली माझ्या आईचे म्हणणे खरे आहे फार व्यापक अर्थाने खरे आहे ज्या दिवसापासून भारत मातेची मोरी गाय गेली त्या दिवसापासून गायीला भारतीय लोकांनी दूर केले तिची हेळसांड केली त्या दिवसापासून दुःख रोग दारिद्र्य दैन्य दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागली चरखा व गाय या, या भारतीय भाग्याच्या दोन आराध्य देवता आधार देवता या दोन देवतांची पूजा पुनरपित जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरणोपाय नाही गाय रस्त्यात दिसली म्हणजे तिला उजवी घालून नमस्कार करणे म्हणजे गोपूजा आपण दांभिक झालो आहोत देवाला नमस्कार करतो व भावाला छळतो गाईलाही माता म्हणतो परंतु तिला खायला प्यायला देत नाही तिचे दूध तिचे दूधही मिळत नाही मिळाले तर रुचत नाही खोटा वरपांगी नमस्कार करणाऱ्याला नरक सांगितला आहे दास्य सांगितले आहे धन्यवाद